नमस्कार, मी तृप्ती पालकर. आपण पाहता NDTV Marathi. दुपारच्या तीनच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजचा दिवस गाजला तो धनंजय देशमुखांच्या मस्साजोगमधील आंदोलनामुळे. वाल्मिक कराडवरती मोक्का लावा, तीनशे दोनच्या गुन्ह्यात आरोपी करा या प्रमुख मागण्यांसाठी धनंजय देशमुखांनी आंदोलन केलं. पाण्याच्या टाकीवरती चढून धनंजय देशमुखांनी आंदोलन केलं. धनंजय देशमुख इलेक्ट्रिक टॉवरवरती चढून आंदोलन करणार होते, मात्र त्यांनी मस्साजोगमधल्या पाण्याच्या टाकीवरती चढून आंदोलन केलं. धनंजय देशमुखांनी खाली उतरावं यासाठी मनोज जरांगेंनी अनेकदा त्यांना फोन केला. टाकी खाली यावं यासाठी विनंती केली. बीडमधील मुख्य पोलीस अधिकारी देखील आंदोलनस्थळी आले होते. त्यांनीही धनंजय देशमुखांना खाली उतरण्याची विनंती केली. एस पी नवनीत कौवत यांनी देशमुखांना फोनवरून खाली येण्याचं आवाहन केलं. अखेर चार तासांनंतर धनंजय देशमुख खाली उतरले. दरम्यान देशमुख आणि ग्रामस्थांनी पोलिसांना नवा अल्टिमेटम दिलेला आहे. उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास आम्ही आत्मदहन करू असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.
आम्ही मनोज दादाच्या शब्दाला आम्ही आज मान देऊन आम्ही हे आंदोलन आज स्थगित केलंय. परंतु उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत दादाच्या समक्ष सांगतो, दहा वाजेपर्यंत जर ज्या मागण्या गावकऱ्यांना किंवा धनंजय देशमुखनं केल्या त्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या, उद्या ब्रह्मदेव आला तरी आम्ही गावकरी थांबणार नाही. आज तर एक टावर होतं, उद्या आम्ही अख्खे गावकरी सगळेजण स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून फुकून देणार आहेत. गावात सगळं आम्ही आळं मारून ते ज्यांना द्यायचंय प्रशासनाला त्याच्या नावावर करून देऊ द्या. कारण एखादा माणूस मरून जर चौतीस दिवस प्रशासन जर त्याच्यामध्ये काहीच करीत नसेल तर मग बाकीच्यांना, कारण त्याच्या हातून जर एवढं वाईट मरण्यापेक्षा आपणच मेल्याचं बरं होईल ना. आमच्या आम्हाला तर समाधान राहील किंवा आम्ही आमच्या माणसासाठी आत्मदहन केलं किंवा आम्ही जीव घातला म्हणून. त्याच्यामुळे आमचं जर आम्हाला संध्याकाळी किंवा उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत जर प्रशासनाकडून सकारात्मक भूमिका जर आली तर आम्ही आंदोलन स्थगित करतो, नाहीतर आम्ही आंदोलनावर थांबेल गावकरी.